खासदार सुप्रिया सुळेंवर केलेल्या टीकेच्या मुद्द्यावरनं आता रुपाली चाकणकर आणि rohini khadse या आमने सामने आल्यात. रुपाली चाकणकरांनी मागच्या दोन दिवसामध्ये एक जे विधान केलं त्या विधानावरनं आता खूप मोठी चर्चा खरं तर होऊ लागलेली आहे. मागची पंधरा वर्ष सुप्रिया सुळे या अजित पवारांमुळे निवडून येत होत्या आणि आता अजित पवार सोबत नाहीये, त्यामुळे सुप्रिया सुळेंना बारामतीत तळ ठोकावा लागणार आहे असं विधान रुपाली चाकणकरांनी केलं होतं आणि त्यामुळे या विधानाचाच खरपूस समाचार हा रोहिणी खडसेंनी घेतलाय. रोहिणी खडसेंनी जहरी शब्दामध्ये रुपाली चाकणकरांवर टीका केली आहे. काय म्हणालात खडसे, पहा.
आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि खासदार अमोलदादा कोल्हे यांना अजितदादांनी निवडून आणलंय असं काहींचं म्हणणं आहे. माझी त्यांना एकच सांगणं आहे की पहिले तुम्हाला किमान किमान नगरसेवक पदासाठी तरी त्यांनी निवडून आणून दाखवावं, मग आम्ही बाकीच्या गोष्टी तुमच्या मान्य करू, पण किमान नगरसेवक तरी होऊन दाखवा.
दरम्यान रुपाली चाकणकरांची राजकीय पार्श्वभूमी नेमकी काय त्यावर एक नजर टाकूया. रुपाली चाकणकर या मूळच्या दौंडच्या आहेत. लग्नानंतर त्या चाकणकर कुटुंबात आल्या. माहेरी कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही. मात्र रुपाली चाकणकरांच्या सासू या रुक्मिणी चाकणकर या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेविका होत्या आणि त्यांच्या माध्यमातूनच रुपाली चाकणकरांचा राजकारणाशी संबंध आला. सुरुवातीला बचत गटांसाठी काम करत असताना त्यांना खडकवासला मतदारसंघाचं अध्यक्षपद देण्यात आलं. अशातच दोन हजार बारा साली त्यांनी पुणे महानगरपालिकेची निवडणूकही लढवली होती. मात्र मनसेच्या युगंधरा चाकणकर यांच्याकडनं रुपाली चाकणकरांना पराभव स्वीकारावा लागला होता. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुणे शहराचं महिला अध्यक्षपद त्यांना मिळालं. असा त्यांचा राजकीय प्रवास सुरू असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या थेट महिला प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक झाली आणि त्यानंतर राज्याच्या राजकारणात रुपाली चाकणकरांना स्थान मिळालं आणि त्यानंतर पुन्हा रुपाली चाकणकरांना राज्याचं महिला आयोगाचं अध्यक्षपदही देण्यात आलं. काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर रुपाली चाकणकर अजित पवार गटात सामील झाल्या आणि तेव्हापासून रुपाली चाकणकर या सुप्रिया सुळेंवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीये. आताही अजित पवारांमुळे सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे निवडून आले असं म्हणत त्यांनी सुप्रिया सुळेंवर निशाणा साधला होता. अर्थात या टीकेमुळे रुपाली चाकणकरांच्या राजकीय प्रवासाची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. रुपाली चाकणकरांनी तर थेट त्यांच्या खडकवासला मतदारसंघातनं निवडणूक लढवण्याची इच्छा यापूर्वी अनेकदा अप्रत्यक्ष का होईना पण व्यक्त केली आहे. त्यामुळे आता रुपाली चाकणकरांसाठी येणारी कुठलीही निवडणूक ही प्रतिष्ठेची समजली जाणार हे मात्र नक्की. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच राजकीय बातम्या पाहण्यासाठी लोकमत डिजिटलला फॉलो करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat dot com.